बाराशे त्र्याण्णव साली अल्लाउद्दीन खिलजी या महाराष्ट्रामध्ये आला. आपला महाराष्ट्राचा राजा राजा रामदेवराव यादव बेसावध राहिला. देवगिरीच्या किल्ल्यावर धान्यांच्या ऐवजी मिठांची पोती सापडली. गद्दारी झाली. आपला राजा बेसावध राहिला. महाराष्ट्र पारतंत्र्यात गेला. अख्खा हिंदुस्तान पारतंत्र्यात गेला. जवळजवळ तीनशे साडेतीनशे वर्ष या हिंदुस्थानावरती मुघलांचं राज्य होतं. पानिपतच्या दुसऱ्या युद्धानंतर मुघलांना जे विजय मिळत गेले त्याच्यानंतर त्या मुघलांना कोणी हरवू शकत नाही असा एक समज या हिंदुस्थानमध्ये निर्माण झाला. आणि मग शेवटी सोळाशे तीस साली महाराष्ट्राच्या जुन्नरमधल्या शिवनेरी किल्ल्यावर मासाहेब जिजाऊ आणि शहाजी महाराजांच्या पोटी शिवप्रभूंचा जन्म झाला. आणि या मुघलांना प्रथम कोणी टक्कर दिली या हिंदुस्थानामध्ये ते छत्रपती शिवाजी महाराजांनी. वयाच्या सोळाव्या वर्षी या हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली, सवंगड्यांना सोबत घेतलं आणि स्वराज्याची प्रेरणा प्रत्येकाच्या मनात रुजवली. सोळाशे ऐंशी साली शिवरायांचं निधन झालं. तोपर्यंत शिवराय छत्रपती झालेले होते. त्यांचा राज्याभिषेक झाला, हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, स्वतःचं साम्राज्य उभं केलं. मासाहेब जिजाऊंच्या प्रेरणेने शहाजी महाराजांचं एक स्वप्न, स्वराज्याचं स्वप्न, ते स्वप्न शिवरायांनी साकार केलं. आता हे स्वराज्याचं स्वप्न, स्वराज्य संपवण्यासाठी महाराजांचं निधन झाल्यानंतर, महाराजांचं निधन झालं सोळाशे ऐंशी साली, एक्क्याऐंशी साली औरंगजेब महाराष्ट्रात आला. त्याला वाटलं आता शिवाजी महाराज तर वारलेत, त्याच्यामुळे महाराष्ट्र ताब्यात घेणं आता सोपं पडेल किंवा अख्खा दख्खनेचा जो प्रदेश आहे तो जिंकणं आता सोपं जाईल. सत्तावीस वर्ष तो औरंगजेब या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांशी लढत राहिला. एक सुद्धा किल्ला त्याला जिंकता नाही आला. मराठ्यांचं शौर्य पाहून, मराठ्यांचा पराक्रम पाहून सत्तावीस वर्ष तो महारा तो जिंकायला आलेला दख्खनेमध्ये परत दिल्लीला जाऊ नाही शकला. एके दिवशी वैतागून त्यांनी बादशाहीची पगडी काढली. संभाजी महाराजांनी तर इतका पराक्रम केला, इतकी टक्कर दिली, एक सुद्धा युद्ध शंभूराजे त्या मुघलांच्या विरोधात हारले नाही. प्रत्येक युद्ध जिंकले, पण गद्दारी झाली, फितुरी झाली. शंभूराजे त्या मुघलांच्या ताब्यात गेले. हाल हाल करून मारलं आपल्या शंभूराजेंना, पण तरी देखील मराठे थांबले नाही. आमचा राजा गेला, पण आमच्या राजाची प्रेरणा अजून आमच्यामध्ये जिवंत आहे. या एका आशेवरती, एका प्रेरणेने हे मराठे लढत राहिले. तर औरंगजेब शेवटपर्यंत म्हणत राहिला की शिवाजी अजून मला छळतोय. म्हणजे शिवाजी हा विचार, शिवाजीराजे जरी शरीराने सोडून गेलेले असले तरी त्यांचा विचार या महाराष्ट्रामध्ये अजून जिवंत आहे आणि तो मला अजून छळतोय असं तो औरंगजेब म्हणत राहिला. शेवटी इथेच या महाराष्ट्राच्या मातीत मेला, पण दख्खन ताब्यात नाही घेऊ शकला. हे मराठे. छत्रसाल बुंदेला महाराजांकडे आला होता, बुंदेलखंडचा. म्हणाला मला तुम्ही स्वराज्य, तुम्ही जसं स्वराज्य उभं केलं, मलाही माझं राज्य जिंकून द्या. महाराज बोलले मी राज्य जिंकीन आणि तू त्याच्यावर राज्य करशील, त्याच्यापेक्षा मी तुला सांगतो त्या रणनीतीने तू जिंक आणि तुझं राज्य तू निर्माण कर. महाराजांच्या प्रेरणेने त्याने स्वतःचं राज्य निर्माण केलं, छत्रसाल बुंदेला, बुंदेलखंडचं. असे किती उदाहरणं देता येतील. पण आज आमच्या देशातल्या लोकांना महाराजांची किंमत नाहीये, त्यांचा इतिहास माहिती नाहीये. अरे तो औरंगजेब आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य त्या औरंगजेबाचं. तो औरंगजेब वैतागला, इथे मेला, पण शिवरायांचा विचार, शिवरायांची मराठी मराठी साम्राज्य, मराठा साम्राज्य नाही संपवू शकला. शिवराय नसते हिंदू धर्मही नसता. कवी कलशांनी फार छान लिहून ठेवलंय, काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर शिवाजी न होते तो सुन्नत सबकी होती, सुन्नत सबकी होती. शिवराय नसते सगळ्यांची सुनता झाली असती, सगळ्यांची. हिंदू धर्म शिल्लक नसता या धर्तीवरती, या पृथ्वीतलावरती.